हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हे बघा छान वांगे आणि वटाणे मिक्स भाजी करणार आहे. हे कोवळे कोवळे वांगे आहे आणि हिरवेवाले वांगे आहे आणि छान असं चिरून घेतले आहे लांब आणि तेल तापायला ठेवलं आहे. हे बघा, तेल तापलं का पाहूया. हां, तापलं आहे. मोहरी ॲड करत आहे आणि हे लसण अद्रक जाडसर छान कुटून घेतलं आहे. थोडं ब्राऊन कलर येईपर्यंत, थोडा कलर येईपर्यंत पकू द्यायचा याला. आता हे लाल तिखट आहे आणि हळद आहे आणि यामध्ये धने पावडर आहे, गरम मसाला, सावजी मसाला, एव्हरेस्ट मसाला, सर्व मसाले मिक्स केले मी. आता ॲड करत आहे. आणि थोडं हिंग ॲड करते. टोमॅटो आहे. ठीक आहे, मसाला पकला आहे. आता मी वांगे ॲड करते. मिक्स करायचं आहे छान. हिरवे वांगे आहे, हिरवे वांग्याची भाजी. आता मी हे स्वच्छ धुतले, व वाटाणा ॲड करते, बऱ्यापैकीच करते. मार्केटमध्ये खूप सारे वाटाणे येऊन आहे, सीझन आहे वाटाण्याचं.
हे बघा, हे हे वाले पूर्ण ॲड करते मी वाटाणे. सर्वजण ही आवडीनं खाते भाजी. आणि आमच्या विदर्भामध्ये हिरवे वांगे जास्त यूज करते, सगळेच करते पण हिरवे वांगे जास्त यूज करते. आता चवीनुसार मीठ ॲड करते. आता जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण वाटाणे पण लवकर शिजते, कवळे आहे आणि वांगे पण. थोडं पाणी ॲड करून स्लो गॅसवर छान याला शिजू द्यायचं आहे. रस्सा भाजी नाही आहे, सुकी भाजी आहे. दहा मिनटं झालेले आहे, मी झाकण खोलून पाहते. हे बघा आपले वाटाणे, वाटाणे आलू वाटाणे असे झाले आहे. शिजले का बघू आपण. हे बघा शिजले आहे. मी आता एक चमच शेंगदाणा कूट ॲड करते. आवडीनुसार तुम्ही टाकू शकता आणि वाटाणे पण कमी जास्त करू शकता. हे लहान मुलं छान वांगे खात नाही ना, तर वाटाणे टाकलं तर, आणि सांबार ॲड करत आहे. छान आवडीने वांग्याची भाजी पण खाते. खूप सुंदर सेंट येत आहे. छान झाली अशी भाजी, करून बघा अशी रेसिपी. वा मस्त. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. झाली आपले भाजी तयार.